सांगितलं. नुकतीच झालेली बिहार विधानसभा निवडणूक ऐतिहासिक ठरली असा अभिप्राय देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेशकुमार यांनी दिला आहे. या निवडणुकीत एस I R म्हणजे मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीत साडेसात कोटींपेक्षा अधिक मतदारांनी भाग घेतल्याची आणि एस I आरच्या संदर्भात एकही अपील दाखल न झाल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच सर्व राजकीय पक्षांचे बूथस्तरीय एजंट आणि तळागाळातले निवडणूक कार्यकर्ते मिळून अंदाजे पावणे दोन लाखांपेक्षा अधिक जणांनी मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला असंही ते म्हणाले. या निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी काल अत्यंत उत्साहात मतदान झालं. पाच वाजेपर्यंतच्या प्राथमिक आकडेवारीनुसार या टप्प्यात सदुसष्ट पूर्णांक चौदा शतांश टक्के इतकं मतदान झाल्याची नोंद आहे. किशनगंज इथं सर्वाधिक त्र्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं. बहुतांश ठिकाणी मतदानानं सत्तर टक्क्यांच्या वर टक्केवारी गाठली असून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. मतमोजणी चौदा नोव्हेंबरला होणार आहे. बिहार.